Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
नरवाडच्या ग्रामस्थांनी आंदोलन करत खडकाची अवजड वाहतूक बंद पाडली. नरवाड, तालुका मिरज येथील लक्ष्मीनगर भागातून होणारी खडकाची अवजड वाहतूक शनिवारी दिनांक 16 रोजी ग्रामस्थांनी आंदोलन करून बंद पाडली. संबंधित भागातून खडकाची वारेमाप अवजड वाहतूक सुरू आहे. परिणामी रस्ते खचून रस्त्यावर पाणी साचून राहत आहे. याचा फटका शालेय विद्यार्थी व शेतकऱ्यांना होत होता. याबाबत ग्रामस्थांनी लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी अचानक आंदोलन करीत खडक ओढणारी अवजड वाहतूक बंद केली. वाहतूक बंद करताच संबंधित ठेकेदाराला चर्चेसाठी बोलावलं होतं. यावेळी आंदोलकांनी तीव्र भावना ठेकेदारासमोर व्यक्त केल्या. सरपंच मारुती जमादार यांनी नरवाडमधून बाहेरगावी खडकाची वाहतूक करण्यास ग्रामसभेने मंजुरी दिली असताना शासन स्तरावरून त्याची अंमलबजावणी होत नसल्याची खंत व्यक्त केली. यापुढे अवजड वाहतूक सुरू केल्यास प्रांत कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचंही सरपंचांनी सांगितलं. यावर खडक ओढणाऱ्या ठेकेदाराने जनतेच्या भावना लक्षात घेऊन अवजड वाहतूक लगेच बंद केली असल्याचे जाहीर केले. जेवढा रस्ता खराब झाला आहे तेवढा दुरुस्त करून देणार असल्याचे सांगताच ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले.
केलं. पण आता गेल्या जूनपासून नरवाडमध्ये एक मोठी ढगफुटी सदृश पाऊस झाला. पूर्णपणे हे रस्ते पावसाने भिजून अगदी मलमलीत झालेले आहेत. तरीसुद्धा आम्ही शासनाला विनंती केली होती, प्रांत साहेबांना, तहसीलदार मॅडमना आम्ही पत्र दिलं होतं की हे शेतकऱ्यांची तक्रार आल्यानंतर आमच्याकडं ही वाहतूक बंद करण्यात यावी. तर आम्हाला पत्र दिलं गेलं की आम्ही ही वाहतूक बंद करतोय आणि तुमच्या तक्रारीचं आम्ही निवारण करतोय म्हणून. आणि दुसरीकडे त्यांना इथे या ठिकाणी परत रॉयल्टी भरून परवानगी दिली जाते. एकीकडे बंद करतो आणि एकीकडे परवानगी दिली जाते. अशा या दोन या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचा या ठिकाणी नुकसान किंवा त्याचा त्रास इथील शेतकऱ्यांना, हे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी ह्याच भागातील आहेत. इथं लक्ष्मीनगरची शाळा आहे 150-200 फुटावरती, तर त्यांना हा त्रास होतोय. आणि वारंवार हे शेतकरी त्यांना सांगून सुद्धा आम्ही बंद करतो असं सांगून परत बरोबर ज्या वेळेला पाऊस होतो त्यावेळेला ह्या गाड्या या ठिकाणी चालू केल्या जातात. आणि यामुळे सर्व रस्ते या नरवाडच्या इतिहासामध्ये काही भागातील रस्ते आता या ठिकाणी होत आहेत, झालेले आहेत. तर ते अजून रस्ते अजून पूर्ण फिडिंग न होता कच्चेच असताना सुद्धा या 16-16 टनाच्या ज्या गाड्या या ठिकाणी त्याच्यावरून जात असताना रस्ते सगळे खराब झालेले आहेत. माझी शासनाला विनंती आहे, जरूर रस्ते व्हावं, रस्ते कामासाठी हा मुरुम जरूर जावा, पण एखादा रस्ता नवीन किंवा एखाद्या गावचं वाटोळ होऊन तो रस्ता पडण्यात त्यामध्ये अर्थ नाही आहे. अशा सर्व या शेतकऱ्यांच्या तीव्र भावना या ठिकाणी आहेत. वारंवार सांगून सुद्धा हे उत्खनन थांबलं जात नाही आहे. त्या शेतकऱ्यांना परत या ठिकाणी दमदाटी दिली जाते आणि हे मुरुम वाहतूक या ठिकाणी केलं जात आहे.